इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.
नमस्कार नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, एखादा व्यवसाय सुरू करणं, त्यात जम बसणं, त्याची प्रगती होणं हा खूप मोठा प्रवास आहे आणि हे सगळं मेहनतीशिवाय शक्य नाही. अशाच एका यशस्वी उद्योजकाशी आपण आज गप्पा मारणार आहोत, कारण या त्यांच्या मेहनतीची आज दखल घेतली गेली आहे. न्यू जेन आयकॉन पुरस्कार प्राप्त गौरांग आगाशे यांच्याशी आपण गप्पा मारूया आणि जाणून घेऊया त्यांच्या या सगळ्या मेहनतीविषयी आणि या सगळ्या प्रवासाविषयी. नमस्कार गौरांगजी, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवातीलाच न्यू जेन आयकॉन पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आधी मला तुमच्याबद्दल सांगा की तुमचं बालपण, शिक्षण याविषयी ऐकायला आवडेल.
नक्कीच. माझं सगळं शिक्षण मी कॉमर्समधून बी कॉम झालेलो आहे, ग्रॅज्युएशन घेतलेलं आहे आणि लहानपणापासूनच असं काहीतरी वेगळं वेगळं करण्याची आवड होती. तर थोडंसं काही आर्टिस्टिकदृष्ट्या मी थोडं हार्मोनियम वादन किंवा कीबोर्ड प्ले करणं, काही इन्स्ट्रुमेंट्स वाजवणं किंवा अशा प्रकारची आवड होती. अधिक घरातला असलेला माझा बिझनेस, पिढीजात आमचं किराणा मालाचं दुकान आहे, तर तेव्हापासून काहीतरी त्या बिझनेसमध्ये पण काहीतरी वेगळं करता येईल का, असं काहीतरी वेगळं करण्याची सतत आवड जपत आज इथपर्यंतचा प्रवास चालू आहे.
वा वा, उद्योगाचं वातावरण तुमच्याकडे लहानपणापासूनच आहे. मला असं सांगा की हे जे तुमची आवड आहे, तुमचं शिक्षण, या सगळ्यामुळे या तुमच्या उद्योगात तुम्ही नेमकी नवीन भर काय टाकलीत?
नवीन भर अशी टाकली की मला असं सतत वाटत असतं की आज मार्केटला कशाची गरज आहे, आज कोणती मार्केटमध्ये गॅप आहे, हे सतत शोधलं गेलं पाहिजे आणि मग त्याच्यातनं आपल्याला पुढे जायची काहीतरी एक संधी निर्माण झालेली असते.
अच्छा.
आणि मी म्हणजे ह्या उद्देशाने सांगू इच्छितो नवीन जनरेशनला की तुम्ही सतत मार्केट गॅप शोधणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
आणि मग त्या ह्याच्यातनं मला काही गॅप दिसायला लागल्या की आज लोकांना ह्या गोष्टीची गरज आहे, तर त्या संदर्भातलं मी काही पुरवठा करू शकतो का त्या संदर्भातला.
हम्म
तर मग तेव्हा असलेल्या आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आपल्याला काय डेव्हलप करता येईल, असं डेव्हलप करत करत मी काही ना काहीतरी बिझनेस माझा वाढवत गेलो.
हम्म हम्म हम्म
आज जवळपास एक चार ते पाच प्रकारचे वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म मी आमच्या असलेल्या जो काही पिढीजात व्यवसाय होता तो सोडून मी चार पाच प्लॅटफॉर्म नवीन स्वतःच्या जबाबदारीवर चालू केलेले आहेत.
हम्म हम्म अरे वा, खूपच छान.
असं
आणि आत्ताच तुम्ही म्हणालात की गॅप शोधणं, मार्केटमधली गॅप शोधणं, आणि मग त्यासाठी म्हणजे ती शोधल्यानंतर त्याच्यामध्ये नवीन काय केलं?
मार्केटमधली गॅप जेव्हा मला लक्षात आली की एखादी मार्केटमध्ये गॅप आहे, तर त्याच्यानंतर असा अभ्यास चालू केला की जसं आज आपल्याकडे एक चांगलं माध्यम आपण म्हणू की आपल्याकडे आज गुगल आहे.
हं.
आपण गुगलवरनं विविध गोष्टी सर्च करू शकतो, याचा अभ्यास करू शकतो किंवा काही ठिकाणी आपण भेटीगाठी देऊन तिथल्या त्या व्यवसायाबद्दलची माहिती जमा करू शकतो. त्याप्रमाणे मी सुद्धा थोडंसं मोठ्या शहरात जाऊन कशा प्रकारे ह्या गोष्टी केल्या जातात, कसं मॅनेज केलं जातं, त्याच्यात टेक्नॉलॉजी कुठली वापरलेली आहे, त्यासाठी मार्केटिंग काय लेवलला केलं पाहिजे, कुठलं मार्केटिंग जास्त प्रभावशील ठरू शकतं, याचा थोडासा अभ्यास करत करत त्या ज्या गॅप होत्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आतापर्यंत केला आहे.
बरोबर. हं. हं, हं. हं. हं, हं. प्रयत्न केलेला आहे. आता आपण मुख्य मुद्द्याकडे मी वळते. आत्ताच नुकताच तुम्हाला न्यू जेन आयकॉन पुरस्कार मिळालेला आहे. तर या पुरस्कारासाठी साधारण एक वीस एक हजार अर्ज आले होते आणि त्यामधून पाच जणांची निवड केली होती. तर ही सगळी प्रोसेस नेमकी काय आहे, की हा पुरस्कार कुणाला दिला जातो आणि काय आहे ते सांगा.
जरूर सांगायला आवडेल. महाराष्ट्र सरकारचा एम एस एम ई नावाची एक मोठी अशी एक संस्था आहे की ज्याच्यामध्ये लघु उद्योजक किंवा त्याच्याहून जरा मध्यम उद्योजक ह्यांच्यासाठी सरकारने एम एस एम ई नावाचं एक पोर्टल केलेलं आहे आणि त्यामार्गे असं निरीक्षण केलं जातं की कोण कोण नव उद्योजक, ज्याला आपण एंटरप्रिनर म्हणतो, नव उद्योजक कोण आहेत, तर ते शोधले जातात, त्यांची नॉमिनेशन जमा केली जातात, त्याच्यासाठी खूप मोठे क्रायटेरिया त्यांचे लावलेले असतात.
हं. हं. हं, हं. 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 अच्छा.
आणि हे सगळं मॅनेज करता करता त्यांच्या निदर्शनास आलं की असा पण एक कोणतरी इथे माणूस आहे की जो गेली पाच वर्ष अशा प्रकारचं काहीतरी काम करतोय.
हं, हं.
तर त्याचं नॉमिनेशन सुद्धा आपल्या इथल्या रत्नागिरीतल्या काही लोकांनी दिलं होतं माझं की गौरांग अशा प्रकारचं काम करतोय.
अच्छा.
तर त्यानुसार मग त्याच्यामध्ये क्रायटेरिया असे आहेत की मुळात तो नव उद्योजक पाहिजे.
हं.
त्याचा आता माझा जो पिढीजात व्यवसाय आहे त्याबद्दल मला तो पुरस्कार मिळू शकत नाही, पण जे मी नवीन काही पाय रोवून काही जे करतोय त्या संदर्भात त्यांचा विचार असतो.
बरोबर.
त्यानंतर त्याची कंटिन्युटी आहे का, मग नाही तर काही लोक तो चालू करतात लगेच बंद होतो, तर ते नसून तो कंटिन्युटी आहे का नाही.
हं.
त्याच्यानंतर त्याबद्दल लोकांचं तिथल्या मत काय आहे, म्हणजे फक्तच आपलं नाव आहे की खरंच लोक त्याला ॲक्सेप्टन्स लोकांचा आहे का, तर ते बघितलं जातं.
हं. बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही सोशल ॲस्पेक्ट काय जपता, जसं की मी तुमच्या माध्यमातून सांगेन की आज आमचा जो व्यवसाय आहे त्याच्यामधनं आम्ही प्लॅस्टिक कलेक्शन किंवा ई वेस्ट कलेक्शन, त्यानंतर जुने कपडे जे आपल्या घरी असतात ते गोळा करतो आणि ते दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी आम्ही ते गोळा करतो.
हं. हं.
आमच्या ॲपवर त्या पद्धतीची एक सोय आम्ही केलेली आहे. आमचा फोटो काढून लोकांनी पाठवायचा असतो आणि मग आमचा माणूस जाऊन ते जमा करतो आणि याचं आपण जसं म्हणतो की पुनर्चक्रीकरण होतं, म्हणजे या सगळ्या गोष्टींचं रिसायकल होऊन त्या गोष्टी परत वापरात आणल्या जातात.
हं, हं. अच्छा. हं.
त्यामुळे अशा प्रकारचं जे आम्ही काम करतोय त्याची कुठेतरी त्यांनी दखल त्यामध्ये घेतलेली होती.
हं.
किंवा कल्चरलमध्ये तुमचं काही काम आहे का, जसं सांस्कृतिक एक वातावरण आपल्याकडे आहे तर त्याच्यासाठी तुम्ही काही करता, तर त्याच्यामध्ये सध्या आम्ही एक आर्टिस्ट कॅलेंडर असं नावाचं आपण सगळ्या कलाकारांसाठी एक ॲप तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये अनेक अशा गोष्टी असतात कलाकारांच्या दृष्टीने की त्यांचं स्केड्यूल हे खूप त्यांच्यासाठी महत्त्वाचं असतं.
हं. बरोबर. बरं. अच्छा.
किंवा एखाद्या आयोजकाला एखाद्या कलाकाराची डेट मिळणं हा एक सर्वात मोठा विषय असतो आणि ती त्यांची त्यांची स्वतःची कॅलेंडर असतात, पण लोकांसाठी ते अवेलेबल नसतं.
हं, हं. हं.
ह्याच्यामध्ये अशी सोय आहे की तो जो कलाकार आहे तो त्याच्यावर रजिस्टर होऊन त्याचं कोणतीही त्याला कमिशन फी नाही, काही नाही, काही नाही आहे, तो रजिस्टर होऊ शकतो आणि त्याचे जे काही स्केड्यूल असेल ते स्केड्यूल लोकांना समजू शकतं.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे एखाद्या कलाकाराला हवा असेल तर ती डेट त्यांना अवेलेबल आहे की नाही आहे, किंवा त्याचा फोलिओ बघू शकतो, त्याने आतापर्यंत जे केलेले कार्यक्रम बघू शकतो.
हं, हं.
असं त्याला ग्लोबली एक्सप्लोर होण्याचं त्याला एक माध्यम आपण आपल्या स्वरूपातनं दिलेलं आहे.
माध्यम मिळवून दिलं.
थोडंसं महाराष्ट्र सरकारमध्ये चित्रपट महामंडळ जे आहे त्यांच्यापर्यंत पण हा प्रोजेक्ट देण्याचा आत्ता आम्ही मानस ठेवलेला आहे की त्यांनाही विविध पिक्चर जेव्हा ते रिलीज करतात तेव्हा प्रोड्युसर प्रोड्युसरमध्ये ते कम्युनिकेशन गॅप निर्माण होते, त्यांना कळत नाही अरे तुझा कधी येणार आहे, माझा कधी येणार, म्हणजे डेट क्लॅश होऊ नयेत, त्यासाठी पण ते महामंडळ आमचा विचार करण्याचा थोडासा त्यांचा प्रयत्न आहे.
हं. अरे वाह! हं.
अजून त्याबद्दलची चर्चा चालू आहे.
अच्छा. हं, हं, हं.
त्यानंतर त्यांनी अजून एक असं बघितलं होतं की एम्प्लॉयमेंट जनरेशन तुम्ही काही करता का, रोजगार संधी काही निर्माण होतात का.
हं, हं.
तर आम्ही ज्या दोन हजार वीसपासून या व्यवसायात मी काम करतोय तर त्याच्यामध्ये जवळपास आत्तासुद्धा पंचेचाळीस ते पन्नास युवकांना, काही प्रमाणात युवती आहेत, अशा सगळ्यांना रोजगार संधी प्राप्त झालेली आहे.
हं. अरे वाह!
काही जणांची पूर्ण कुटुंब आपल्या व्यवसायावर अवलंबून आहेत.
हं, हं.
आणि त्यानंतर साधारण आत्ता म्हणजे गेल्या महिन्यातच तुम्ही बघाल तर आम्ही एक त्याच्यातलंच एक वेगळं एक प्रकार चालू केला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही घर बसल्या आज लोकांना कोणतीही जी सर्व्हिस हवी असते तर ती देण्याचा प्लॅटफॉर्म आपण त्याच्यावर चालू केलेला आहे.
हं. हं. अच्छा.
जसं की तुम्हाला आज काय असतं, छोटी छोटं कुटुंब पद्धत आहे, नवरा बायको असतात, तर त्यांना प्रत्येक वेळेला त्या एका मिळणाऱ्या सुट्टीमधनं शनिवार रविवारमध्ये ती कामं करणं शक्य नसतं.
हं.
मग तेव्हा ते आपल्याला त्याबद्दलची रिक्वायरमेंट देऊ शकतात की माझ्याकडे आज प्लंबरचा प्रॉब्लेम आहे, आज मला कार्पेंटर पाहिजे, मला आज कोणतरी माझा लॉन्ड्रीवाला मला पाहिजे.
ओके. बरं.
तर ती सर्व्हिस ते त्या ह्याच्यावरनं बुक करू शकतात आणि त्यांच्याकडे तो माणूस येतो, ती सर्व्हिस पूर्ण करतो आणि निघून जातो. पण याच्यामध्ये आम्ही असं केलं आहे की याच्यात रोजगार संधी त्यांनी कशी बघितली, तर आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं ज्यांच्याकडे अशा प्रकारची काही कला आहे, म्हणजे कोणाकडे कसलीही कला असते, एखाद्याकडे कोण गायक आहे, वादक आहे, कोणाकडे इलेक्ट्रिशियनचं चांगलं नॉलेज आहे, प्लंबरचं चांगलं नॉलेज आहे, पण त्यांना त्या प्रमाणात काम नाही आहे.
हं. हं, हं. हं.
तर मग इथे त्यांना हमखास काम मिळू शकतं, कारण का लोकांना त्यांची डायरेक्ट ओळख आपण करून देणार आहोत आणि ज्याच्यामध्ये कमिशन नसल्यामुळे त्यांना कोणतंही याच्यात हेजिटेशन नाही आहे, डायरेक्ट त्यांना संधी मिळू शकते.
बरोबर. अच्छा, म्हणजे या सगळ्याबरोबर सामाजिक कार्य चालू आहे.
हा हा विषय त्यांनी कुठेतरी घेतला असं, म्हणजे त्यांचं जेव्हा माझ्याशी बोलणं झालं तेव्हा हे काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या की हे सगळे क्रायटेरिया आम्ही बघतो आणि त्यामुळे खूप आज रोजगार संधी रत्नागिरीमध्ये उपलब्ध होते मी असं म्हणेन, कारण का थोडीशी मानसिकता अजून बदलायला वेळ लागेल, पण कुठे ना कुठेतरी त्याची सुरुवात झाली असं म्हणायला आपल्याला काहीच वावगं होणार नाही असं.
हं. हं. नक्कीच, नक्कीच.
आणि त्याच्यामध्ये थोडंसं त्यांनी एक अजून एक मी तुम्हाला सांगेन की ट्रान्सपोर्टेशन हा पण एक त्याच्यात मुद्दा घेतला आहे की आज रिक्षा आहे किंवा कुरिअर सर्व्हिस आहे, तर काय होतं की काही ठिकाणी लोकांचे खूप जास्त पैसे घेऊन या सुविधा दिल्या जातात, पण आपण गव्हर्नमेंटचे जे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत त्यानुसार काही सेवा देण्याचा प्रयत्न रत्नागिरीमध्ये आता आपण करतोय आणि ह्याचाही त्यांनी विचार कुठेतरी केला.
हं, हं. हं. हं,
आणि ह्या सगळ्याचं एकत्र स्वरूप म्हणजे तर तो पुरस्कार किंवा सिनियर सिटीजनचा आम्ही त्यात विचार केला आहे.
ओके.
सिनियर सिटीजन ऑन कॉल अशी एक सुविधा आहे की म्हातारी माणसं घरात असतात, मुलं बाहेर असतात, तर त्यांना मग ते सगळं कळत नाही कसं मागवायचं, काय करायचं, तर सिंगल क्लिकवर त्यांना आम्ही त्यांचा पदार्थ घरात नेऊन देतो.
हं. हं. बर.
किंवा आम्ही कोरोनाच्या काळामध्ये मेडिकलमध्ये जाणं तर काही लोकांना रेग्युलर गोळ्या असतात, तर त्याची डायरेक्ट एंट्री ह्या ॲपमधनं असल्यामुळे त्यांना तीही फॅसिलिटी मिळाली. किंवा महिलांसाठी, काही महिलांना असं गरज होती की घरात बसून त्यांच्या हाताला चव असते पण त्यांच्या काही अडचणींमुळे त्यांना समाजात जाऊन व्यवसाय करता येत नाही, हॉटेल उभारता येत नाही, भांडवलाचा प्रॉब्लेम असतो.
हं. मार्केट नाही.
तर त्यांच्यासाठी आम्ही प्री ऑर्डर अशी नावाची एक फॅसिलिटी केली होती दोन हजार वीस पासून. तर त्याच्यामध्ये एक्झॅक्टली घरगुती बनवल्या जाणाऱ्या वस्तूंची विक्री त्या माध्यमातून होते.
ओ.
आणि मग तेही त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं की ते कुठेतरी नोट डाऊन हे सगळं झालेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं की तुम्ही वाढताय, म्हणजे आता आमचं चिपळूणला आम्ही गेली चार वर्ष काम करतोय, आम्ही दापोलीमध्ये गेले दोन तीन महिने काम करतोय, कोल्हापूरसारख्या महानगरपालिकेमध्ये गेले आठ महिने ऑफलाईन का होईना पण तिथे आमचं कामकाज चालू आहे, तिथल्या असोसिएशनने चांगलं सहकार्य दाखवलंय.
हं.
तर हा पण मुद्दा त्यात धरला जातो की तुम्ही वाढताय आणि तुम्ही वाढल्यामुळे अजून काही लोकांना रोजगार मिळणार आहे, त्यांचे व्यवसाय तुमच्यामुळे कुठे ना कुठेतरी वाढणार आहेत.
हं, हं. बरोबर.
तर ही गोष्ट त्यांचं म्हणणं की आम्हाला मोटिवेशन पण आहे की ज्या आदर्श जर आम्ही लोकांपर्यंत आणला तर लोक मोटिवेट होऊन तुमच्यासारखा एखादा बिझनेस लोक चालू करतील.
बरोबर.
त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रभर ह्याचा सर्वे होतो, वीस हजार यावेळेला नॉमिनेशन होती त्याच्यामध्ये आणि पाच हां पाच विविध प्रकारचे अवॉर्ड्स असतात, त्यातलं न्यू जेन आयकॉन नावाचं अवॉर्ड मला मिळालं.
भरपूर होती. हं. वॉव.
कोकणातलं एकमेव मला मिळालंय, बाकीचं काही नांदेड आहे, नंदुरबार आहे, असे टोटली त्या कॅटेगरीमध्ये पाच अवॉर्ड होती, त्यातलं एक मला अवॉर्ड मिळाला.
ओके. खूपच छान पुरस्कार मिळाला आणि त्यामागची मेहनतही खूपच आहे. आत्ता बोलता बोलता तुम्ही बऱ्याच सुविधांबद्दल बोलला, तर थोडं थोडं डिटेलमध्ये सांगाल का आम्हाला?
हां, जरूर सांगेन. आता याच्यात काय आहे की समस्या कुठे निर्माण होते की आता समजा घंटागाडी येते, तर आमचं निरीक्षण काय होतं की घंटागाडी आल्यानंतर प्रत्येक माणसाला त्या वेळेला हजर राहून त्याच्यामध्ये कचरा देता येतो हे शक्य होत नाही. काही जणांच्या घरी काही प्रॉब्लेम असतात किंवा राहत असतात वरच्या मजल्यावर, पटकन तेवढ्या वेळात येता येत नाही खाली. तर म्हटलं मग ह्या लोकांसाठी पण काहीतरी यंत्रणा असण्याची गरज आहे की ती गाडी गेली की लोक जाणार कुठे.
हं.
मग त्याचा पण विचार करून आम्ही काय केलं की उलट म्हटलं आपण प्रवास जरा बदलूया की त्यांना कुठेही ते जरी असले तरी त्यांचा जस्ट एक फोटो त्यांनी आपल्याला त्या कचऱ्याचा पाठवला की त्यांच्याकडनं आपण तो कचरा आपल्याला कलेक्ट करता आला पाहिजे.
हं. हं.
त्यामुळे सुविधा अशी आहे की तुमच्याकडे जे काही प्लॅस्टिक किंवा जुने कपडे किंवा इलेक्ट्रिक वेस्ट जे जमा होते त्याच्यात तुम्ही वेगळ्या वेगळ्या पिशव्या करायच्या आहेत आणि त्यांचे फोटो त्या ॲप्लिकेशनवर लोड करायचे.
हं.
तो फोटो आमच्याकडे त्याची दखल घेतली जाते, त्याची एक एक्सेल शीट बनवली जाते आणि एक रूट ठरवला जातो.
हं.
त्यानुसार आमचा टेम्पो येऊन दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी ते तुमचं जे काही कचरा असेल तो ते घेतात.
हं.
त्याच्या बदल्यात काहीतरी शेवटी आज मार्केट कसं की काहीतरी अट्रॅक्शन पाहिजे, तर आम्हाला जे काही शक्य आहे ते आम्ही काही त्याच्यातलं कुपन त्या लोकांना देतो आणि मग ते लोक तो कचरा आमच्याकडे सगळा देतात आणि त्याचं आपण पुनर्चक्रीकरण मात्र करतो, कारण का ते परत न्यायचं कुठे हा एक मोठा प्रश्न आहे.
अच्छा. हो, हो.
त्यामुळे आपल्याच रत्नागिरीतले एक मलुष्टे म्हणून आहेत, मल्हार मलुष्टे, तर त्यांचा अशा प्रकारचा रिसायकलिंगचा प्लॅन्ट आहे.
तर त्यांच्याकडे आपण ते प्लास्टिक देतो, मग त्याचे छोटेसे ग्रॅन्युल्स बनवले जातात आणि मग ते ग्रॅन्युल्स परत प्लास्टिक बनवण्यासाठी वापरले जातात.
वापरले जातात.
त्याचबरोबर राजेश मणेरीकर म्हणून आहेत, जे पूर्णपणे सोशल ॲक्टिव्हिटीवर काम करतात, कोणतंही कमर्शियल त्याच्यामध्ये त्यांच्या गोष्टी नाही आहेत. तर त्यांचं पूर्णम इकोव्हिजन नावाची एन जी ओ संस्था आहे, तर त्याच्यामध्ये ते लोक आमच्याकडनं जुने कपडे, इलेक्ट्रिक वेस्ट घेतात आणि तिथे त्यांनी अशी रोजगार संधी निर्माण केलेली आहे की त्याच्यापासनं लेडीजच्या पर्सेस, पायपुसणी किंवा असे विविध स्वरूपातले घरगुती गोष्टी की ज्या त्या कपड्यातनं बनवता येतात, किंवा कॉटनचा जो धागा आपण म्हणतो, काही कपडे असतात की त्यातनं परत धागा बनवता येतो, म्हणजे परत कपडे बनवू शकतो.
हं. लागतात. हं.
किंवा काही वेळेला आम्ही असं बघितलं की काही घरातनं कपडे जे लोक देत आहेत ते अत्यंत चांगले असलेले कपडे, म्हणजे ते खराब नाहीच आहेत, पण ते कदाचित त्यांना नको आहेत.
हं.
मग अशा वेळेला ती संस्था ते कपडे घेऊन ज्या गरीब मुलं आहेत किंवा अशी काही मुलं की ज्यांना तो प्रॉब्लेम आहे कपडे घेण्याचा सुद्धा, तर त्यांना आपण ते वाटप करतो कपडे. अशा प्रकारचा एक तो उपक्रम आहे. आणि त्यानंतर इलेक्ट्रिक वेस्ट जे आहे त्यासुद्धा घेणाऱ्या मोठ्या प्रमाणातल्या कंपन्या आहेत की त्याचे प्रत्येक कंपोनंट ते वेगळे वेगळे घेतात आणि त्यापासून परत नवीन वस्तू बनवतात आणि त्या बनवण्यासाठी तो जो रोजगार निर्माण होतो त्यासाठी जस्ट आत्ता पासआउट झालेली काही मुलं असतात, त्यांना अप्रेंटिसशिप हवी असते किंवा काही गोष्टी हवी असतात, त्या लोकांना तिथे ते अपॉइंट करून त्यांना तिथे काही स्वरूपाचा रोजगार निर्माण होतो.
हं, हं. हं. हं.
आणि असं हे सगळं थोडंसं चक्र सगळं चालू आहे आणि मला वाटतं की त्याला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. मी म्हणणार नाही अडचणीसुद्धा येतात, अजूनही येतात.
हं, हं.
गेल्या महिन्यामध्ये आम्हाला थोडी अडचण आली होती, कारण का पावसाळा चालू झाला आणि त्याचं जे डम्पिंग असतं करायचं त्याचा थोडा प्रॉब्लेम झाला.
बरोबर.
मग आता या महिन्यापासून आम्ही ती परत फॅसिलिटी चालू केली. गेल्या महिन्यात थोडा वेळेला बंद होतं, पण पूर्ण वर्ष दीड वर्षामध्ये फक्त एकच असा महिना आला की जेव्हा आम्हाला तो थोडा प्रॉब्लेम आला.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे मी असं म्हणणार ना की सगळं छान छान चाललेलं असतं, अडचणी प्रचंड आल्या. आजही हे सगळं पाच वर्ष करताना प्रचंड अडचणींना तोंड द्यावं लागलेलं आहे.
<chuckles>
पण चांगलेही प्रसंग भरपूर आहेत, वाईटही प्रसंग आहेत.
बरोबर आहे.
पण वाईट प्रसंगातनं माझं म्हणणं की शिकत गेलं पाहिजे की काय झालं म्हणून हा प्रसंग ओढावला.
हं.
आणि माझं म्हणणं की नवीन जी आता जनरेशन आहे त्यांना मी पण असं या माध्यमातून सांगू इच्छेन की वाईट प्रसंग तर येणारच आहेत, गोष्टी घडणार, तर त्याचा अभ्यास करून आपण ती कशामुळे घडली तो सिनेरिओ क्रिएट करून आपण काय त्याच्यात टेक्निकल गोष्ट आणून ती सॉर्ट आउट करू शकतो.
हं.
त्याच्यासाठी गुगलचा अभ्यास आहे किंवा बाहेरच्या शहरात त्यातलं जर काही सिस्टीम असेल तर ते लोक कसं करतात ह्याचा जर अभ्यास आपण केला तर मला वाटतं आपण त्याच्यावर मात करू शकतो.
हं. हं, हं. बरोबर आहे.
होऊ शकत नाही अशी कुठली गोष्ट नाही आहे आणि अडचणी आल्याशिवाय पुढे आपल्याला जाता पण येत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे थोडंसं अशा प्रकारच्या काही सुविधा आपण त्याच्यामध्ये देतो. आणि तुम्ही असं विचारलं की थोडंसं सविस्तर सांग असं तुम्ही म्हणालात, तर त्याच्यामध्ये आमचा खरा म्हणाल तर उद्देश खरा प्रामाणिकपणे असा होता की कोरोनाच्या वेळेला की अनेक, आता तुम्हाला माहिती आहे की सगळ्या जगामध्ये हा मोठा प्रॉब्लेम आलेला होता की करायचं काय, व्यावसायिकांनी करायचं काय.
हं. हं.
तर मग त्यावेळेला एक्झॅक्टली असं घडलं की जो हॉटेल व्यावसायिक आहे त्याला तर कोणत्याच प्रकारे लोकांना बोलवता येणार नव्हतं.
हं, हं.
समजा किराणा असेल, मेडिकल असेल, तर निदान सरकारने पाच पाच जणांना जाऊन किंवा ती गॅप मेंटेन करून काही गोष्टी घ्यायला सांगितल्या होत्या, पण ह्या लोकांना काहीच जमणार नव्हतं.
हो.
मग त्याच्यावर अभ्यास करून आम्ही इथल्या काही लोकल लोकांशी बोलून की आपल्याला काही सोल्युशन करता येईल का, तर असं करून आम्ही एक्झॅक्टली त्यांना मदत कशी होईल डायरेक्ट याचा विचार केला आणि मग त्यांना ह्या माध्यमातनं घरपोच काही सेवा मिळायला लागली.
हं. हं.
आणि मग त्यांचे निदान, मी म्हणत नाही की मी त्यांना पुरेपूर पुरा पडलो असं म्हणणार नाही, पण कुठेतरी त्यांच्या शंभरातला कुठेतरी सत्तर टक्क्याचा वाटा तरी मी त्यांचा त्यांना परत त्यांचे खर्च जरी वजा होतील एवढं देण्याचा प्रयत्न माझ्या ॲपने केला असं मला वाटतं.
अच्छा. हं, हं.
आता प्रत्येकाला त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा प्रत्येकाने ठरवायचं असतं, पण कुठेतरी ही एक चळवळ उभी राहिली की कोणीतरी बाहेरचं येऊन कधी ना कधीतरी आपल्याकडे हे उपक्रम करणारच होतं, ते कुठेतरी आपण त्याची सुरुवात करून दिली तर काय वाईट आहे.
बरोबर आहे. करू शकतो.
तर अशा उद्देशाने आम्ही थोडंसं हा सगळा अभ्यास केला आहे आत्तापर्यंतचा असं.
नक्कीच, नक्कीच. खूप चांगला. लोकांना पडणारे प्रश्न आणि त्याच्यावर तुम्ही शोधलेला उपाय खूपच सुंदर आहे आणि त्यातून रोजगार संधी हा एक खूप मला वाटतं मोठा प्रश्न सुटला असं म्हणायला हरकत नाही.
हां,
गौरांगजी, तुम्ही मगाशी बोलताना असं म्हणालात की हा पुरस्कार घेताना सगळ्या पद्धतीने तुमचे निकष त्यांनी घेतले, तर त्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काय करता याचाही विचार केला गेला, तर नेमकं काय करता तुम्ही यामध्ये?
कशी तुम्हाला बोललो त्याप्रमाणे मी पण स्वतः एक कलाकार आहे. मी हार्मोनियम वाजवतो, कीबोर्ड वाजवतो, काही अजून वाद्य वाजवतो, पण बिझनेसमुळे मला पुढे ते काही कंटिन्यू करता नाही आलं. पण त्यासाठी आम्ही दोन हजार नऊ मध्ये माझ्या मनात एक संकल्पना आली होती की रत्नागिरीमध्ये असं एक अकादमी असली पाहिजे की ज्याच्यामध्ये अनेक कलांचं शिक्षण एका छताखाली मिळालं पाहिजे. आणि कलाकार असल्यामुळे अनेक लोकांची ओळख होती, सिनियर लोकांची सुद्धा ओळख होती.
हम्म.
त्यामुळे आम्ही दोन हजार नऊ मध्ये रत्नागिरीमध्ये एक संगीत विद्यालय चालू केलं, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगायला चांगलं वाटेल की पूर्ण आपल्या ह्या कोकण डिव्हिजनमध्ये एकाच छताखाली आम्ही तिथे आता सोळा प्रकारच्या कलांचं प्रशिक्षण देतो.
हम्म. वा.
जवळपास साडेचारशे ते पाचशे मुलं याच्यामध्ये सहभागी झालेली आहेत. आणि आपण त्याच्यामध्ये अनेक म्हणजे जसं काही म्हणतो आपण योगापासनं आपला वर्ग चालू होतो, योग वर्ग आहे, बॅडमिंटन आहे, तायकोंदो आहे, हार्मोनियम, तबला, ढोलकी, बासरी, ऑक्टोपॅड, गिटार आहे, चित्रकला आहे, भरतनाट्यम आहे, कथ्थक आहे, त्याच्यामध्ये सुगम संगीत आहे, शास्त्रीय संगीत आहे.
हम्म. हम्म. वा.
अनेक कला आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहेत की ज्याच्यामुळे काय होतं की एक हक्काचं व्यासपीठ म्हणून आपण तिथे मुलांना मिळतं. आणि त्याच्यामधून आम्ही दरवर्षी तिथे जे कोणी लोक मुलं प्रशिक्षण घेत आहेत त्यांचे पालकांना कळण्यासाठी की आपला पाल्य काय करतोय, तर आमचा तिथे एक गणपती उत्सव असतो, तर त्याच्यामध्ये आम्ही त्या पूर्ण अकादमीचं प्रेझेंटेशन, जी सगळी मुलं ते पूर्णपणे मॅनेज करतात आणि त्यांचं एक प्रेझेंटेशन लोकांना बघायला मिळतं.
हम्म, हम्म. अच्छा.
त्यामुळे खूप चांगल्या नॅशनल लेवलपर्यंत मुलांनी अवॉर्ड मिळवलेले आहेत, तायक्वांदो आहे, अजून काही खेळांमध्ये मिळवलेले आहेत.
क्या बात है. हो.
त्यामुळे त्याचाही कुठेतरी विचार त्या लोकांनी ह्या सगळ्यामध्ये केलेला आहे.
खूपच छान. म्हणजे हे सगळं करता करता ही एक बाजूही तुम्ही सांभाळताय आणि पु ल देशपांडे म्हणतात तसं कलाही तुम्हाला जगायला शिकवते, तसं ह्या सगळ्यांना तुम्ही कला देताय आणि त्याच्यातनं तुम्ही आनंद घेताय. खूपच छान. पुन्हा एकदा पुरस्काराकडे येते, कसं वाटतंय हा पुरस्कार मिळाल्याबद्दल?
खरं म्हणाल तर जेव्हा अनाऊन्स केलं गेलं की अरे असं असं गौरांग अनंत आगाशे आणि असं असं त्यांना पुरस्कार मिळाला आहे, तर तेव्हा खूप भावना मनात आली होती की पहिल्यांदा आई बाबा दिसतात आपल्याला समोर की ज्यांच्यामुळे आपण या स्टेजपर्यंत येऊ शकलो, त्यांचे असलेले संस्कार आहेत, एका पिढीने दुसऱ्या पिढीला दिलेला एक संदेश असतो चांगला की त्या शिदोरीवर आपण मोठे होतो.
पुढे जातो.
पण जेव्हा एक्झॅक्टली कोणीतरी आपल्याला निवडतं आणि त्याचा पुरस्कार ज्याला आपण स्टेजवर घ्यायला जातो, खूप आनंद होता या गोष्टीचा. की मी तुमच्या माध्यमातून पण असं सांगू इच्छेन की मी तेव्हाही म्हटलं तिथे स्टेजवर की It's a team work, हे गौरांग आगाशे एकटा करू शकत नाही.
हं.
अनेक लोक माझ्याबरोबर आहेत, माझे सहकारी आहेत, अनेक ज्यांच्याबरोबर व्यवसाय करतो ते व्यावसायिक आहेत, अर्थातच आपले सगळे रत्नागिरीकर की ज्यांनी माझ्यासारख्या ह्या नवीन उद्योजकाला साथ दिली, नाहीतर असं होऊ शकलं असतं त्यांनी नसती साथ दिली तर हे केवळ अशक्य होतं.
हं.
त्यामुळे माझ्याबरोबर काम करणारा प्रत्येक व्यक्ती की ज्याचं काहीतरी त्याने डेडिकेशनली माझ्याबरोबर काम केलं किंवा आजही ते करतायत, त्याशिवाय हे पूर्ण अशक्य आहे.
हं. सपोर्ट मिळाला.
आणि अर्थात सगळे आमची घरातली टीम पूर्ण, आणि त्यामुळे एक असं छान वाटत होतं की सगळ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून मी आज तिथे जातोय. आणि सर्वात अजून अभिमान होता की रत्नागिरीचं नाव कुठेतरी आपण पुढे आणतोय, एक रत्नागिरीकरांना छान वाटेल असं आपण काम करतोय.
क्या बात है.
महाराष्ट्रामधनं एवढ्या अनेक लोकांमधनं आपल्याला निवडलं गेलं, आपल्या कोकणामधनं आपलं नाव आलं, तर खूपच वेगळा आनंद होता. आणि त्याचं शब्दात अजून काही वेगळं वर्णन, भावना तेव्हा जास्त होत्या शब्दांपेक्षा पण, पण खूप छान वाटलं त्यावेळेला.
<laughs> बरोबर आहे. आणि या सगळ्याची दखल राज्यस्तरीय पातळीवर घेतली गेली हे खूपच कौतुकाचं आहे. मला असं सांगा की एक्झॅक्टली काय संदेश द्याल नवीन उद्योजकांना?
नवीन उद्योजकांना मी ॲज अ माझा जो प्लॅटफॉर्म आहे त्याला म्हणतात की ई कॉमर्स ऑपरेटर असा एक प्लॅटफॉर्म आहे, तर त्याच्या माध्यमातून मी सांगेन की तुम्ही व्यवसायात म्हणजे जे काही तुम्हाला आता व्यवसाय समजा करायचा आहे तर काही सूत्र जर तुम्ही तुमच्या मनाशी ठेवलीत, जसं की एक प्रामाणिकपणा आहे, तुमचा दिलेला शब्द तुम्ही पाळता, तुम्ही तुमची वेळ पाळताय, नवीन अपडेट्स तुम्ही मार्केटमधल्या बघून त्याच्यावर काम करताय, तर ह्या सगळ्याचा प्रॉपर अभ्यास करून तुम्ही जर व्यवसाय केलात तर तुम्हाला अपयश येऊच शकणार नाही.
हं. हं. हं.
आणि प्रचंड पेशन्स ठेवा. आता काय होतंय, नवीन व्यावसायिकांमध्ये पेशन्स नाही आहेत.
<chuckles> हं.
त्यांना असं वाटतं की अरे आज चालू केलं म्हणजे एक महिन्यामध्ये मला प्रॉफिट व्हायला पाहिजे, असं होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला बरंच जिद्दीने काम करायला लागतं, अनेक अडचणींबरोबर तोंड द्यायला लागतं, कुठेतरी आर्थिक तोटा सहन करायला लागतो, तो सहन करण्याची पण ताकद आपण ठेवली पाहिजे.
हं.
तर असं जर सगळं प्लॅनिंग करून आपण जर व्यवसाय केला तर माझं म्हणणं आपल्याला नक्कीच पुढे जाऊ शकतो. आणि व्यावसायिकांना मी सांगेन की तुम्ही असे बुजरे राहू नका. म्हणजे कुठेतरी आपल्याला असं वाटतं की नाही रे मी नाही हे करू शकणार, असं नाही.
हं. हं.
तर तुम्ही एक काहीतरी गोल ठरवा तुमच्या आयुष्यात की मला आता हे करायचंय, त्याच्यासाठी मी सगळा अभ्यास करेन आणि मी त्या क्षेत्रामध्ये उतरेन. कारण का माझं पण बघाल तर एक पिढीचा छान व्यवसाय चालत आला होता, तसं म्हणाल तर काय एवढं काही आता जे काय करतोय करण्याची तशी काय फार मोठी गरज नाही आहे, याच्यात आम्ही खूप समाधानी आहोत. पण मला वाटत होतं की नाही, मला पण माझ्या पायांवर उभं राहून काहीतरी करायचंय की ज्याचा फायदा मी समाजाला पण करून देईन, मला पण काहीतरी एक त्याचं मी समाधान घेऊ शकेन. तर त्याचं रूपांतर आता ह्या माझ्या व्यवसायामध्ये झालं. तर असं काही ध्येय ठेवून जर व्यावसायिकांनी काम केलं तर टेक्नॉलॉजीचा प्रचंड वापर करून आपण आता बऱ्याच ठिकाणी चांगला व्यवसाय करू शकतो.
हं, हं. बरोबर आहे.
तर मी व्यावसायिकांना म्हणेन की या सगळ्याचा सतत अभ्यास करा, की मार्केटमध्ये आज नवीन काय चाललंय आणि ते आपल्याला आपल्या शहरात आणून त्याचा वापर आपल्याला कसा करता येईल.
हं, हं.
कारण कधी ना कधीतरी ह्या ज्या मोठ्या स्पर्धक कंपन्या आहेत हे येणारच आहेत, पुढे रत्नागिरी अजून खूप मोठी होणार आहे, मग तेव्हा त्यांनी पाय रोवण्याचे तुम्ही पायोनियर व्हा त्या गोष्टीचे.
हं. बरोबर.
तुम्ही जर पायोनियर झालात तर तुमचं नाव एका वेगळ्या स्वरूपात घेतलं जाणार, नाहीतर तुम्ही मागणं आलात तर तुमच्यासाठी ती गॅप नसणं मग ते निघून जाणार तुमच्या हातातनं.
बरोबर आहे. हं. बरोबर.
तेव्हा मी असं म्हणेन की डिमोटिवेट होऊ नका. कुठेतरी जर असं वाटलं की जरा आपलं काहीतरी होत नाही, चुकतंय, सल्ला घ्या, पण उडी अशी मारा की दोन पावलं पाठी येऊन मोठी उडी मारण्याचं ध्येय ठेवा. शंभर टक्के कोकणातला माणूस पुढे जाऊ शकतो, कारण का आपल्याकडे कष्ट करण्याची तयारी आहे, जिद्द लोकांकडे आहे.
हो.
उगाचच असं कधी कधी म्हटलं जातं की नाही कोकणातला माणूस काही आळशी, अजिबात नाहीये, उगाचच ते नाव पडलंय. माझं म्हणणं की खूप चांगलं आपल्या कोकणामध्ये काही घडू शकतं. त्यामुळे मी आत्ताच शुभेच्छा देईन तुमच्या माध्यमातून.
<laughs>
आणि मीही कधीतरी त्यांना कुठलीही मदत लागली तरी मी कधी त्यांनी जर माझ्याकडे आले तर मी मला जेवढं नॉलेज आहे तेवढं शंभर टक्के मी त्यांना मार्गदर्शन करू शकेन ह्या व्यवसायापुरतं.
खूप खूपच छान.
असं
म्हणजे नवीन उद्योग तुम्ही सुरू कराच, पण जर तुम्ही ऑलरेडी उद्योजक असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी नवीन आयडिया आणा आणि स्वतःलाही त्याचा उपयोग करून घ्या आणि समाजासाठीही त्याचा उपयोग होऊ शकतो. गौरांगजी, हा सगळा जो प्रवास आहे तुमचा नवीन सगळं इनोव्हेशन करण्याचा, याच्यामध्ये तुम्हाला अनुभवही खूप आले असतील. तुम्ही मगाशीच उल्लेख केलात काही अडचणी आल्या, काही चांगले अनुभव आले, तर आमच्याशी शेअर करा प्लीज.
नक्कीच आवडेल. असे काही प्रसंग आमच्या बाबतीत घडले की ते नक्कीच सांगायला छान वाटेल, कारण का आज कुटुंब व्यवस्था जर आपण बघितली तर बऱ्याच वेळेला असं होतंय की अनेक मुलं शिकतात, ती परदेशामध्ये असतात जॉबसाठी, आई वडील इथे असतात किंवा काही वेळेला एकटेच आई एकटीच वडील असतात.
बरोबर.
तर त्यांची आता अपेक्षा अशी असते की आता आयुष्याच्या ह्या वळणावर आल्यानंतर आम्हाला नुसता पैसा किंवा नुसते तुमचं सगळं बाकीचं सगळं हे नकोय, आम्हाला कोणतरी संवाद करणारा माणूस पाहिजे, तर सोबत आम्हाला कोणाची तरी हवी.
सोबत हवे.
तर त्यावेळेला असं थोडेसे अनुभव आले की जेव्हा आमच्या मुलाला ऑर्डर यायची, म्हणजे ऑर्डर म्हणजे माझे जे डिलिव्हरी पार्टनर्स आहेत, तर जेव्हा हॉटेलमधनं ते एखादा चहा न्यायचे तर तेव्हा त्यांना दोन चहाची ऑर्डर असायची. आणि ते गेल्यानंतर ते तिथले काका असं म्हणायचे त्या मुलाला की अरे ये ना बस. तो का तो मुलगा म्हणायचा नाही काका मला पुढच्या पण ऑर्डर आहेत, असं आहे तसं आहे. ते म्हणाले अरे दोन मिनिटं बस, तुझा मी जास्त वेळ घेणार नाही. तर तो म्हणायचा ठीक आहे जातो. तर ते काय करायचे, आत जायचे किचनमध्ये, तो जो चहा दोन सांगितलेला असायचा ते एकटेच असायचे घरामध्ये, दोन कपात चहा करायचे, त्याला एक आणून देते, म्हणाले घे तू पण दमून सकाळपासून ऑर्डर करतोयस, तू पण चहा घे मी पण करतो. तर त्या मुलाने एकदा प्रश्न विचारला, असं दोनदा तीनदा त्याच्या बाबतीत झाल्यानंतर, काय काका काय असं तुम्ही करता, मला माझ्याशी काही ना काहीतरी गप्पा मारता. तर तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. ते म्हणाले अरे तुला सांगायला काहीच प्रॉब्लेम नाही की काय होतंय, माझी मुलं आहेत तुझ्यासारखीच, आज बाहेर आहेत, चांगल्या हुद्द्यावर आहेत, पण माझ्याशी संवाद साधायला कोणीच नाहीये, माझ्यासोबत कोणीच नाहीये. तू आलास तर मला कोणतरी असं वाटतं की ठीक आहे माझ्याच कोणतरी कुटुंबातला मुलगा आलाय, त्याच्याशी मी काहीतरी बोलतोय, तुझ्या या चार पाच वाक्यांच्या बोलण्यामुळे माझा पूर्ण दिवस छान जातो. तर ही मुवमेंट खूप अशी घेण्यासारखी होती की आम्हाला वाटलं की आम्ही पण कुठेतरी नात्यांना सुद्धा एकत्र आणण्याचं काम आपण आपल्या व्यवसायाच्या दृष्टीने करतोय. तर त्या मुलाला सुद्धा एवढं छान वाटलं की तो म्हणाला की दादा असा आम्हाला काही अनुभव आला.
हं, हं.
त्याच्यानंतर नाश्ता सुद्धा काही वेळेला लोक असा मागवत होते, काही वेळेला जेवण असं मागवत होते की जे त्या मुलासाठी पण आणि यांच्यासाठी पण.
हं.
कारण का म्हणजे ह्याबद्दल मी पण असं म्हणेन की खरंच असे अनुभव पाठीशी जर असतील तर लोकांनी पण थोडं, मुलांनी पण थोडं बघितलं पाहिजे की आपले आई वडील कुठेतरी एकटे आहेत, आपण बाहेर आहोत, तर त्यांना सोबतीची तुमच्या गरज आहे.
बरोबर.
तर थोडं काही जमलं, मी म्हणणार नाही की हंड्रेड पर्सेंट जमेल, पण काहीतरी जमलं तर आई वडिलांना वेळ त्यांच्या भविष्यात देण्याची काहीतरी सुविधा तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये ठेवली पाहिजे.
केली पाहिजे.
असा एक अनुभव होता. त्यानंतर तुम्हाला सांगेन की म्हणजे पूर्ण कुटुंब म्हणजे आमच्याकडे असे काही मुलं आमच्याकडे आहेत की जे रत्नागिरीतनं नाही आहेत, बाहेरनं इकडे स्थायिक झालेले आहेत, पण आजही ते असं म्हणतात, म्हणजे त्यांच्या एकाच्या तर मला मिसेसनी सांगितलं की दादा आमचं एक दहा वर्षाचं लोन होतं आम्ही घेतलेलं, आम्हाला असं वाटत होतं की एकंदर कोरोनापासून जे काही चालू झालं होतं तर कसं करणार आम्ही, म्हणजे ते लोन तर तेव्हा घेतलं होतं, पण ज्या प्रमाणात मी मगाशी बोललो की रत्नागिरीकडून जो काही सपोर्ट केला या सगळ्या सिस्टीममध्ये, तर त्यांचं आत्ता जे दहा वर्षाचं लोन होतं तर ते ह्या आत्ता पाच वर्षामध्येच त्यांचं पूर्ण फिटणार आहे.
हं. हं.
पुढच्या दोन महिन्यामध्ये असं म्हणलं की दादा आता आम्ही आमच्या गावावरून आलो, आमचं आता सगळं जे काय होतं ते फिटलं, इकडचं गावात शेती आहे, आम्हाला शेती करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, आता आम्ही परत जाऊन शेती करणार होतो.
बरं.
मलाच डोळ्यात पाणी आलं की अरे आपण असं एका माणसाचं काम केलं की ज्याचं एक मोठं बर्डन, लोन हे एक बर्डन असतं, आपण किती म्हटलं कुठेतरी बर्डन असतं, ते रिलीज झालं, तेही तसे वयाने मोठे आहेत आणि आता त्यांना एक समाधानी आयुष्य पुढचं त्यांचं कुठे का होईना पण एक पाच वर्षाचा कालावधी त्यांचा असा लोडचा कमी झाला, त्यांना त्रास नाही आता, प्रेशर नाहीये.
केव्हाही. हं. बरोबर. डोक्यावरचा भार हलका झाला.
हा एक अनुभव चांगला मिळाला. आणि अनेक लोकांची कुटुंब आज माझ्यावर अवलंबून आहेत, ह्याच्याहून पण वेगळा एक चांगलं सॅटिस्फॅक्शन आपण म्हणू शकत नाही की काही लोक त्याच्यावर पूर्णपणे अवलंबून आहेत माझ्या व्यवसायावर.
बरोबर आहे.
तर हे एक वेगळं समाधान मिळालं, हा पण एक चांगला अनुभव यातनं मला मिळाला.
अनुभव आहे.
आणि अजून एक सांगायला आवडेल की ह्या माध्यमातनं लोक खूप आपल्याशी जोडली गेली, अनेक विविध प्रकारे लोक जोडली गेली, त्यामुळे एक असं रिलेशन निर्माण झालं की काही असू दे पटकन आमच्या ऑफिसला फोन येतो, मला असं असं झालंय तर काय करू, कारण काही लोकांची सिस्टीम कंपल्सरी मेलवरनं मेल करायचा, मग त्यांचा रिस्पॉन्स येतो, पण आमचा डायरेक्ट कनेक्ट लोकांबरोबर झाला.
हं. हं.
तर त्याबद्दलही छान वाटतं की आज लोकं आपल्याशी कुठेतरी जोडली गेली आहेत, एक आपण मोठं कुटुंब तयार केलंय आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून, तर त्याचा एक आनंद आहे.
बरोबर आहे.
तर असे बरेच काही अनुभव आहेत, चांगले अनुभव भरपूर आहेत.
<laughs> चांगली गोष्ट. खूप खूप छान. अजून अ, नवीन काही येऊ घातलंय का? म्हणजे हे तुमचे प्रोजेक्ट सगळे आहेतच, पण त्याबरोबर नवीन काही संकल्पना येणार आहेत का भविष्यात?
खरं म्हणाल तर या प्रश्नाचं उत्तर जर आधी आपण भेटलो असतो तर ते उत्तर होतं की आम्ही जे आता सर्व्हिसेस नावाची गोष्ट आता चालू केली, गेली दोन तीन वर्ष अभ्यास करत होतो, त्यामध्ये वेळ लागला थोडा, कारण डेव्हलपमेंटला त्याच्यासाठी खूप वेळ लागला.
हं.
पण तेच आत्ता असं उद्दिष्ट धरून आम्ही चाललोय की सर्व्हिसेस नावाची जी गोष्ट चालू केली आहे ती खूप व्हास्ट आहे, त्याच्यामध्ये अनेक गोष्टींना आपण प्राधान्य देऊ शकतो, अनेक रोजगार रत्नागिरीमध्ये निर्माण होऊ शकतात, लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो.
हं.
त्यामुळे आहे हीच गोष्ट व्यवस्थित चालवण्याचा मानस आहे, कोणत्याही प्रकारे त्याच्या डिस्टर्बन्स न येता लोकांना असंच एक चांगलं नाव लोकांमध्ये राहावं आपलं, जास्तीत जास्त लोकांनी ती सर्व्हिस घ्यावी, लोकांना आम्हाला सेवा देता यावी.
बरोबर आहे.
आणि मगाशी म्हटलं असं आर्टिस्ट कॅलेंडर नावाची गोष्ट म्हटली, ती पाईपलाईनमध्ये आहे, जवळपास ती आलेलीच आहे, पण एक दोन चार महिन्यामध्ये ती पूर्ण लोकांसमोर येईल.
हं.
तेव्हा व्यावसायिकांनी असं पण केलं पाहिजे की सतत नवीन करण्यापेक्षा आता जे काही गेल्या पाच वर्षापासून नवीन करत इथपर्यंत आलोय, तर हीच गोष्ट पुढे अशाच फ्लोमध्ये चांगली लोकांपर्यंत देण्याचा माझा प्रयत्न राहील. कारण का खूप वाढवून जर ते आपल्याला मॅनेज करायला नाही जमलं तरीही त्याचं ते रूपांतर वेगळ्या फॉर्मॅटमध्ये होऊ शकतं.
बरोबर आहे.
त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून असं म्हणेन की नवीन काहीतरी करण्यापेक्षा हे ऑलरेडी सगळं नवीन जे करतोय ते चांगल्या पद्धतीने अजून चालत राहावं असा प्रयत्न मात्र जरूर करण्याचा मानस आहे.
थोडक्यात म्हणजे तुमचे हे जे सगळे काही ॲप चालू आहेत, तुम्ही ज्या काही सर्व्हिसेस लोकांना देतायत त्या पुढे तुम्हाला कन्सिस्टंटली द्यायची तुमची इच्छा आहे आणि त्या सगळ्यासाठी आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत.
हो, नक्कीच.
खूप छान गौरांगजी, अजूनही नवीन नवीन कल्पना तुमच्या उदयाला येऊ देत आणि असेच नवीन नवीन पुरस्कार तुम्हाला मिळू देत, ह्याच तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही इथे आलात आणि तुमच्या या सगळ्या प्रोजेक्टबद्दल तुम्ही आम्हाला माहिती दिलीत आणि पुन्हा एकदा तुम्हाला जो पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.